नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या पद्धतीने वेगळ्या मुलाखती दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आज तुम्हाला हटके विषय दाखवणार आहे. सध्या गाजत असलेलं ड्रग्सचं प्रकरण आणि या तुळजापूर ड्रग्स प्रकरणामध्ये आरोपी केलेले आहेत, ते आरोपीचे कुटुंबीय माझ्यासोबत आज असणार आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे, त्यांचं म्हणणं काय? एक महिला वकील महिला आहे आणि त्या वकील स्वतः एका लहान मुलाला घेऊन उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पालकमंत्र्याला भेटल्या होत्या. त्यावेळेसुद्धा आम्ही तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली होती. त्याच महिला आज माझ्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, खरं काय प्रकरण आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आणि आजची सध्याची परिस्थिती काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे. मी नळदुर्ग शहरात आहे. आपल्यासोबत त्याच महिला आहेत ज्या महिला धाराशिवमध्ये पालकमंत्र्याला भेटल्या होत्या. मॅडम, तुमचं TODAY SAMACHARमध्ये स्वागत आहे. सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट स्वप्नाली कराड.
अच्छा, तुम्ही वकिली करता?
हो, करत होते. एक वर्ष झालं बाळ लहान असल्यामुळं बंद केलेलं आहे.
बरं, तुम्ही पालकमंत्र्यांना परवा भेटले, शहरामध्ये आले होते, नेमकं काय प्रकरण होतं बरं ते? म्हणजे काय विषय काय तो नेमका?
माझं पालकमंत्र्यांना भेटायचा एकच उद्देश होता. जे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आहे त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना आरोपी नंबर 7 त्याच्यामध्ये आरोपी केलेला आहे. विनाकारण आरोपी केला असल्यामुळे मी प्रतापराव सरनाईक साहेबांना नार्को टेस्टची मागणी करण्यासाठी मी उस्मानाबाद शहरामध्ये न्याय भेटण्यासाठी मी त्यांना भेटले होते.
अच्छा, बरं, मला सांगा आता, आरोपी नंबर 7 म्हणताय तुम्ही, ते खरंच आरोपी आहेत का?
आरोपी नाही आहेत.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव आहे इंद्रजित सिंग रणजित सिंग ठाकूर.
अच्छा, नळदुर्गचेच आहेत?
हो, प्रॉपर नळदुर्गचेच आहेत ते.
बरं, मला सांगा, काय प्रकरण आहे ते नेमकं?
प्रकरण म्हणजे माझे मिस्टर आधी पोलिसांसाठी काम करत होते, म्हणजे ते लग्नाच्या आधी. त्यांनी परत माझ्यासोबत लग्न झाल्यापासून त्यांनी ते बंद केलं होतं.
कधी झालं लग्न?
आम्ही 2021-22 मध्ये लग्न केलं.
बरं.
मग ते लग्न केल्यापासून मी त्यांचं ते सगळं बंद केलं. परत ते NHI road कॉन्ट्रॅक्टरमध्ये काम करत होते, गाड्या वगैरे लावणं हे त्यांचं ते काम व्यवस्थित चालू होतं. अचानक दिनांक रात्री, एक मिनिट, दिनांक सांगते मी तुम्हाला, 19/7/2023 रोजी नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये गोरे साहेब काम करत होते. अचानकच रात्री त्यांनी आले आणि इंद्रजित सिंग ठाकूर कुठं आहेत म्हणून यांना विचारपूस करत असताना आम्हाला कळालं की त्यांच्यावरती 395 गुन्हा दाखल झालेला आहे, विनाकारण, काहीही कारण नसताना. त्याच्यानंतर परत एक ते जामीन वगैरे झाली. परत दुसरा 31/10/2024 मध्ये लोखंडे साहेबांनी गुन्हा दाखल केला. त्यात 395 दरोडा, गुटखा गाडी लुटली म्हणून.
काय म्हणून केला होता?
त्या गाडीशी माझ्या मिस्टर
लुटली होती का गाडी गुटख्याची पण त्यांनी?
आम्हाला काहीच माहीत नाही, गाडी लुटली काय, कोणाची आहे, काय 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 माहीत नाही मला. आणि इवन माझ्या मिस्टरांना सुद्धा माहीत नव्हतं. तरीही विनाकारण पोलिसांनी टार्गेट करून माझ्या मिस्टरांना त्याच्यामध्ये आरोपी बनवलं.
काय कारण आहे टार्गेट करायचं त्यांचं?
माझ्या मिस्टरांनी पोलिसांविरुद्ध कंप्लेंट केलेल्या आहेत. म्हणजे नळदुर्गमध्ये जे अवैध धंद्या पोलीस करत होते त्यांच्या विरोधात त्यांनी कंप्लेंट वगैरे केले. ते माझ्याकडे प्रूफ्स आहेत सगळे, कंप्लेंट वगैरे केलेले आहे सगळं व्यवस्थित. मी कोर्टामध्ये पण ते दाखल केलेलं आहे. त्या बेसवरतीच त्यांचे ते 395 जामीन झाली होती.
नंतर मग
आणि परत 395 मध्ये पण ते दोन 395 दाखल झाले विनाकारण, काहीही कारण नाही त्याच्यामध्ये. टार्गेट करून सतत वारंवार नळदुर्ग पोलीस स्टेशनमधले अधिकारी माझ्या मिस्टरांवरती खोटे कंप्लेंट करत होते.
मग पुढं आता ह्या प्रकरणाशी काय संबंध आहे?
हां, मग आता हे प्रकरण झाले 14/2/2025 मध्ये. तर त्या प्रकरणामध्येही माझ्या मिस्टरांचा काहीही संबंध नाही. म्हणून मी साहेबांना प्रताप साहेबांना भेटायला आले होते उस्मानाबादला की त्यांची नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट केल्यानंतर सगळं समजून जाईल म्हणून मी साहेबांना भेटायला आले होते. आणि त्या प्रकरणामध्ये माझ्या मिस्टरांचं कसलाही -0 त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे माझ्या मिस्टरांचा. तरीही पोलिसांनी आणि विषय त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना आरोपी करायचं कारण दुसरा 395 जो गुन्हा झाला 31/10/2024 मध्ये लोखंडे साहेबांच्या API PI second PI Devkar साहेब म्हणून होते. मग त्यांच्या विरोधात माझ्या मिस्टरांनी कंप्लेंट केले होते. IG, DIG, मुख्यमंत्री, पोलीस प्राधिकरण समिती यांना सगळ्या कंप्लेंट केलेल्या आहेत आणि प्रूफ पण त्यांच्या कोर्टामध्ये दाखल केलेले आहेत. त्यामुळे त्यांची पोस्टिंग तामलवाडी पोलीस स्टेशनला झालेली होती PI Devkar साहेबांची. ते तामलवाडी पोलीस स्टेशनला त्यांनी चार्ज घेतले होते. तामलवाडी पोलीस स्टेशन आणि हाही गुन्हा ड्रग्सचा गुन्हा तामलवाडी पोलीस स्टेशनला झाला. हे मला नंतर कळालं की तिथं देवकर साहेब पण PI म्हणून आहेत म्हणून. मग ते देवकर साहेबांनी जाणून बुजून हे करून त्या माझ्या मिस्टरांना त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
तुमचा आरोप आहे त्यांच्यावर का, म्हणजे कशावर म्हणता तुम्ही असं?
कारण देवकर साहेबांना पण माझ्या मिस्टरांनी तिथून पण अँटी करप्शनमधून त्यांना सस्पेंड केलेलं आहे. सध्या ते बाहेर आहेत का नाही मला माहीत नाही, पण 2-3 महिने त्यांनी जिल्हा कारागृहाला होते देवकर साहेब.
पण मग तुम्ही वकील आहात म्हटले तर मग कुठं काय आता तुम्ही कायद्यानुसार कसा लढा लढताय या सगळ्या प्रकरणामध्ये?
कायद्यानुसार म्हणजे माझ्याकडे प्रूफ आहेत, पूर्ण साहेबांचे प्रूफ आहेत, कोणाला किती हप्ते जात होते, कोण काय करत होतं, हे सगळं सगळं मलाही माझ्या माझ्या डोळ्यासमोर घडलेलं आहे, मला सगळं माहिती आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये जे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण झालं, नळदुर्गमधला एक अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यामार्फत माझ्या मिस्टरांना एका व्यक्तीनं 10 लाख रुपयाची मागणी केली होती की तुम्ही 10 लाख रुपये द्या, मी तुमच्या ह्या ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येऊ देत नाही. मग माझे मिस्टर म्हणले माझा त्यात काही संबंध नाही, तर मी पैसे का देऊ? म्हणून माझ्या मिस्टरांनी ड्रग्ज प्रकरणाचे पैसे देण्यास नकार केला. पैसे नकार दिल्यामुळं माझ्या मिस्टरांवरती ही केस केलेली आहे.
पुढं काय केलं तुम्ही आता मग त्यांचे जामीन वगैरे? आता तुम्ही स्वतः वकील आहेत म्हटल्यानंतर मग प्रकरण कोण हाताळतं हे सगळं?
नाही, मी लहान बाळ असल्यामुळे मी नाही, मी सध्या ॲडव्होकेट वरुडकर साहेबांकडे दिलेलं आहे उस्मानाबादला, पण बेल रिजेक्ट झाली, अजून काही ठेवलेली नाही.
म्हणजे तुम्ही पती, आता तुमचे पती कुठे आहेत माहिती आहे तुम्हाला काय?
नाही, माहीत नाही. माझा त्यांचा 3-4 महिने झालं त्यांचा माझा कसलाही कॉन्टॅक्ट नाही. मला एकच, मला कळकळीची माझी विनंती आहे की माझ्या मिस्टरांचा त्यात -0 म्हणजे संबंधच नाहीये, कसलाही माझ्या मिस्टरांचा त्यात संबंध नाही. का जाणून बुजून विनाकारण माझ्या मिस्टरांना टार्गेट केलंय? फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन, म्हणजे पूर्ण पोलीस प्रशासन नाही, त्यातले जे करप्ट अधिकारी आहेत त्यांनी टार्गेट करून माझ्या मिस्टरांना आरोपी बनवलेला आहे. आणि आरोपी बनवण्याचं अजून एक कारण आहे की जे अवैध गुटखा तस्कर आहे हैदराबाद ते म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल पण माझ्या मिस्टरांनी कंप्लेंट केलेलं आहेत गृह मंत्रालयाकडे, मंत्रालयामध्ये मीही कंप्लेंट केलेलं आहेत की जे गुटखा तस्कर आहेत नकुल पंडित म्हणून पण होते 395 मध्ये सेकंड केस झाली माझ्या मिस्टरांवरती, नकुल पंडित, त्यांचाही तपास तिथंच पेंडिंगला आहे. नेमकं का तपास का बंद केला? तर अधिकारी पण त्यात इन्व्हॉल्व आहेत म्हणून तपास बंद केला. म्हणून माझी आता की माझ्या मिस्टरांची नार्को टेस्ट करा, त्यात कोणते अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, कोणाला किती हप्ते जात होते, हे सगळं कळून जाईल ना. आणि ह्या हे काय ड्रग्ज प्रकरणामध्ये पण माझे पती इन्व्हॉल्व आहेत का नाही, नार्को टेस्ट केल्यानंतर पण समजून जाईल.
ड्रग्सचा विषय काय तुम्हाला माहिती आहे का? त्यांचा काय होते का ते कुठं ड्रग्ज वगैरे विक्री आहे काय असं?
नाही नाही, माझे मिस्टर स्वतः सुपारी राजू मी खाते राजू सुपारी, पण माझे मिस्टर सुपारी सुद्धा खात नाहीत.
मग ते ड्रग्स कसं काय त्यांना कसं काय ह्याच्यामध्ये आरोपी केले?
देवकर साहेबांनी, गोकुळ ठाकूर आणि DYSP या साहेबांनी संगनमत कट करून माझ्या मिस्टरांनी ह्याच्यामध्ये आरोपी बनवलेला आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ पण आहेत, माझ्याकडे भरपूर प्रूफ आहेत, मी तुम्हाला दाखवते. ह्याच्या आधी पण मी मीडियांसमोर फाईल दिलेली आहे, त्याच्यात पण माझ्याकडे भरपूर प्रूफ आहेत. मी प्रूफ असल्याशिवाय खरं तर बोलतच नाही.
काय पुरावा आहे तुमच्याकडे असं की त्यांनी अडकवले म्हणताय तुम्ही?
अर्ज आहेत आणि
म्हणजे तुम्ही अर्ज त्यांच्या विरोधात केले होते तुमच्या मिस्टरांना?
हां, मी पण केले होते आणि मी स्वतः वैयक्तिक एका पोलिसाला पण सस्पेंड केलेलं आहे, भीमा गायकवाड म्हणून होते, त्यांना पण मी सस्पेंड केलेलं आहे. त्याचं मला कंप्लेंट घे वगैरे म्हणून मला भरपूर पोलिसांचे माझ्या फॅमिलीपर्यंत गेले होते, कंप्लेंट मागं घ्या मागं घ्या म्हणून, पण मी कंप्लेंट काय मागं घेतली नाही. तुम्ही कंप्लेंट मागे घेतली तर ठीक, नाही तुमच्या पतीला आम्ही असं वारंवार खोट्या गुन्ह्यात अडकू असे पण मला भरपूर जण म्हणलेले आहेत. आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये माझ्या मिस्टरांना जे 10 लाख रुपये मागितले त्याचं माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग पण आहे, माझ्याकडे CCTV footage आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पैसे मागितले असं तुम्ही म्हणताय?
हां, माझ्या मिस्टरांना पैसे मागितले होते.
बरं, मग आता तुमचं काय भूमिका असणार आहे आता?
मला फक्त न्याय मिळावा, माझी एवढी एकच भूमिका आहे. नार्को टेस्ट करावी, CID मार्फत तपास करावा, SIT team नेमावी आणि त्याच्यामध्ये जे सत्य आहे ते बाहेर आणावं. विनाकारण ज्याचा काही समावेश नाही त्याच्यामध्ये त्यांना आरोपी करू नये.
किती दिवस झाला आता तुम्ही मिस्टर तुमचे नाहीत तिथं?
माझे मिस्टर आता 4 महिने झाले नाही, चौथा चालू आहे. 4 महिने झालं घरात नाहीये. मी जीवन कसं जगते हे माझं मला माहिती आहे. सासू सासरे असतात ते पण म्हातारे आहेत, त्यांना ह्यांना शेताकडून येणं जाणं वगैरे जमत नाही. लहान बाळ आहे माझं 9 महिन्याचं, त्याला घेऊन मी एकटीच राहते सध्या तरी.
अच्छा, कसं मग बाळाचं वगैरे कसं?
हां, बाळाचं वगैरे माझी मम्मी वगैरे येते अधूनमधून माझ्याकडे. हां,
आता काय नेमकं तुमची याच्या पुढची भूमिका काय असणार आहे आता?
आणि जे करप्ट अधिकारी जे आहेत, जे माझ्या मिस्टरांची नार्को टेस्ट केल्यानंतर समजून जातील, त्या अधिकाऱ्यांमुळं मी आत्मदहन करायला मी समर्थ आहे.
तुम्ही वरिष्ठाकडे काय तक्रार वगैरे केली, काय दाद मागितली, अशी तक्रार कुठं कुठे केली तुम्ही?
मी पूर्ण IG, DIG, गृह राज्यमंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री आणि पोलीस तक्रार प्राधिकरण समिती यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे.
त्याचे काय उत्तर वगैरे आले तुम्हाला काय परत वगैरे?
मला मुख्यमंत्री साहेबांचा मेल आला होता की तपास चालू आहे म्हणून. हो,
आता काय मागणी आहे तुमची?
माझं म्हणणं एकच आहे की मला माझ्या पतीला ह्याच्यातून बाहेर काढावं. माझ्या पतीचा काही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये, कारण मला तुम्हीच माझा विचार करा. पोलीस तर करणारच नाहीत, कारण मलाही टार्गेट करू शकतील पोलीस. आता मी एवढं बोलायला लागले तर पोलीस मलाही कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकू शकतील. मला त्याच्याशी गम नाही, कारण माझे मिस्टर अडकलेत विनाकारण. कसं आहे, जोपर्यंत नाही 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 कायदेशीर नाही, माझ्याकडे तेवढी ताकदच नाही आता.
तुम्ही हे कायदेशीर लढा लढू शकता,
जेव्हा आपलं स्वतःचा माणूसच नाहीये.
तसा निर्णय घेऊ नका, कारण हा निर्णय चुकीचा होऊ शकतो.
नाही नाही, चुकी कसं आहे, माणूस जोपर्यंत माणूस जिवंत आहे, जोपर्यंत सांगतोय तोपर्यंत कळत नाही. मेल्यानंतर तरी माझ्या पतीला न्याय भेटेल, मी मेल्यानंतर तरी, एवढी एकच अपेक्षा आहे मग माझी.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव स्वप्नाली दत्तात्रय कराड.
अच्छा, बघा आता इथं जे महिला होत्या, वकील महिला, त्या पालकमंत्र्याला भेटल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत. नेमकं प्रकरणामध्ये काय घडलेलं आहे, आरोपी नंबर 7 जे होते ते त्यांचे मिस्टर होते असं त्यांनी सांगितले. नेमकं हे जे प्रकरण आहे ड्रग्सचं, या ड्रग्स प्रकरणामध्ये त्यांचे मिस्टर हे जे आहेत ते आरोपी करण्यात आलेले आहे त्यांना, असं त्यांनी दावा केलेला आहे. नेमकं काय प्रकरण घडलं होतं, कशासाठी केलेलं आहे आरोपी, धक्कादायक खुलासा त्यांनी आपल्यासोबत केलेला आहे.
आणि अजून एक सांगायचं होतं की जे आता सध्या जे जेलमध्ये जे आरोपी आहेत, अटक किती आहेत मला एवढं माहित नाही, पण जेलमध्ये जे आरोपी आहेत, जेव्हा ते पोलीस कस्टडीमध्ये होते तेव्हाही त्यांना खूप मारहाण केली की मिट्टू ठाकूरचं तू नाव घे, तू मिट्टू ठाकूरचं जर नाव घेतलंस तर तुला आम्ही ह्यातून बाहेर काढू. तुम्ही कधीही कोर्टाची परमिशन घेऊन तुम्ही जेलमधल्या आरोपींची तुम्ही मुलाखत घेऊ शकता, त्यांनी तुम्हाला सांगतील. मिट्टू ठाकूरचं नाव घे म्हणून सुद्धा आरोपी.
तुम्हाला कसं माहीत झालं ते?
मी भेटायला गेले होते त्यांना, विचारपूस की गेलते मी त्या आरोपींना भेटायला. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मिट्टू ठाकूरचं नाव घे म्हणून तुमच्यामुळं आम्हाला जास्त मार खावा लागला, असं आम्हाला त्यांनी सांगितलं.
अच्छा, बघा नेमकं काय घडलेलं आहे प्रकरण, काय चाललेलं आहे याबद्दल त्यांचे कुटुंबीय काय म्हणतात. एक महिला आणि स्वतः वकील आहेत, छोट्या मुलाला घेऊन तिथं आले होते आणि त्यांनी आम्हाला फोन केला की मुलाखत द्यायची आहे म्हणून आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो नळदुर्ग या ठिकाणी. आणि काय प्रकरण घडले, त्यांचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला सविस्तर दाखवलेलं आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्स 4 कोटी 10 लाखापेक्षा जास्त आहेत. आत्ताच सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले असो, शहरातले असो, कुठलेही विषय असो, बेधडक बेधडक दाखवण्याचं काम करतोय. मी हुकमत मुलानी, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.